नाचणीचं पण पीठ आहे का ताई तुमच्याकडे? अहो तुम्ही तर सगळं गावच उचलून घेऊन आलात ताई तुम्ही.
नाचणी पण आहे. हो, पूर्ण गाव उचलून घेऊन आलं.
पोहे बिहे बा काय आणलंय तुम्ही आता हे सरस मध्ये?
ताई या बघा, आमच्याकडे सर्व प्रकारचे धान्य आहेत, तांदूळ आहेत.
नाव काय तुमचं?
माझं नाव वंदना राजन चिर्लेकर, चिरनेर, उरण, उरण चिरनेर.
कोणतं गाव ताई तुमचं?
लाल तांदूळ, लाल तांदूळ आहेत.
कसलं तांदूळ आहे हे? लाल तांदूळ.
हा डायबिटीससाठी चांगला असतो, पेज बनवतात त्याची.
बापरे.
आणि असं भात करतात, भाकरी पण करतात.
हा, आणि भाकरी पण करतात का याचे?
हो,
आणि काय अजून काय आहे?
हा इंद्रायणी तांदूळ खूप छान सुगंध आहे याचा.
इंद्रायणी तांदूळ पण आहेत का ताई तुमच्याकडे? आ, खरंच काय? बघू जरा मला.
हो हो,
खरंच बोलताय का तुम्ही? अहो खरंच हो, खूपच छान सुगंध येतोय ताई याचा. अजून काय आहे तुमच्याकडे?
आंबे मोहर.
आंबे मोहर. हे काय प्रकार आहे ताई आंबे मोहरचा?
हा याचा आंब्याचा मोहर येतो शिजल्यावर वास, आंब्याच्या मोहराचा वास येतो ना, तसा वास येतो.
म्हणजे हा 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 अच्छा, म्हणजे आंब्यांचा जसा मोहर शिजवत आहेत का?
हा
बाबा खूप छान ताई. हे तुम्ही सगळं घरामध्ये शेतामध्ये बनवलेलं आहे का?
हो, आमच्या शेतातला आहे.
शेतातलं आहे का? अजून काय आहे ताई तुमच्याकडे?
आणि हे वाल,
हे सुकवलेले वाले आहेत ताई तर.
हो, यंदा जुने वाल आहे, चांगले टिकतील.
अच्छा, जुने वाले आहेत का? अजून काय आहे ताई तुमच्याकडे?
हा, कीड वगैरे याच्यात काही नाही, साफ केलेलं आहेत.
साफ केलेले आहेत का? अजून काय ताई तुमच्याकडे?
आणि मच्छी आहे, सुकी मच्छी.
सुके मच्छी आहेत.
हा, सुकट.
हा, सुकट पण विकताय का? बापरे, किती छान प्रकारे पॅकिंग केलंय ताई तुम्ही.
हा, आंबाडी आहे, स्वच्छ केलेले आहे, म्हणजे ह्याला साफ करावे लागणार नाही.
आंबाडी पण आहे का? अबे साफ केलेली आंबाडी आहे का?
हो,
अरे अहो खरंच होय, तर तुम्ही तर साफ करून ठेवली आहे. घ्या फक्त भाजी करा, कांदा चिरा आणि लगेच टाका.
हा, आणि हे बोंबील मुंबईकरांसाठी खास.
साफ केलेले बोंबील. बापरे, साफ करायचीच लय कटकट असते ताई खरंच. अजून काय ताई, एवढा मोठा स्टॉल लावलाय तुम्ही.
आणि हे सोडे, सोडे
सो सोडे कसे दिले ताई हे सोडे?
हा दोनशे रुपये पॉकेट, रायगड उरण.
दोनशे रुपये. आणि कुठून आलात कुठून ताई तुम्ही? रायगड उरण मधून आलात तुम्ही.
हो, आणि ही चिंच, गावठी चिंच, बिया काढलेल्या आहेत.
राय चिंच ही पण. अच्छा, सगळं सोलून ठेवलंय ताई तुम्ही, एक नंबर.
हो, आणि हे पापड आहेत, मसाला आहे आमचे, आगरी कोली मसाला चिर्लेकर.
अजून काय ताई, एवढा मोठा स्टॉल आहे तुमचा, अजून काय आहे? आगरी कोली मसाला पण, बापरे. आणि हे पापड बिपड काय लावलं एवढं सगळं?
हे पापड, पोह्याचे पापड, कुरडई, गव्हाची कुरडई, पोह्याचे पापड.
गव्हाचे मक्याचे पापड, बापरे, एवढं सगळं ताई तुम्ही एकटं मॅनेज करताय सगळं?
हा, दोघे आहेत माझ्यासोबत आहेत अजून.
अजून दोघी जणी आहेत, बचत गटाच्या महिला आहेत.
हो, महिला आहेत.
अच्छा ओके. ताई काय कांदे बिंदे पण ठेवलेत, बापरे, सफेद कांदे आहेत.
कांदे, सफेद कांदे. आणि हे लाडू, मेथीचे लाडू देसी घी मध्ये बनवलेले,
ताई एवढं एवढं सगळं तुम्ही कुठून आणलं? कुठून?
आमच्या गावावरून आणलेत.
पहिल्यांदा आला ताई तुम्ही इथे सरस मध्ये नेहमी येता?
ना, येतो आम्ही. हो हो, येतो. आणि हा खडा मसाला.
ताई एकच. अच्छा, खडा मसाला, खडा मसाला पण आहे का ताई तुमची?
हां, हो, आमची मसाल्याची मिल आहे.
ताई एक. अच्छा, मसाल्याची मिल आहे तुमची.
हो हो,
तुम्ही किती वर्ष झाले सगळं करताय असं बिझनेस?
हे आता तरी चार पाच वर्ष झाले आम्ही करतो.
चार पाच वर्षापासून करताय ताई.
हो, आणि बटाटा पापड.
बटाटा हे सगळं तुम्ही घरी बनवता ताई, होममेड?
हो, होममेड आहे हे सर्व.
एवढ तांदळाचं पीठ,
तांदळाचं पीठ आहे आणि हे नाचणी पीठ,
नाचणीचं पण पीठ आहे का ताई तुमच्याकडे? अहो तुम्ही तर सगळं गावच उचलून घेऊन आलात ताई तुम्ही.
नाचणी पण आहे. हो, पूर्ण गाव उचलून घेऊन आलं.
पोहे बिहे, बापरे, गावच उचलून घेऊन आलात ताई तुम्ही सरस एक्झिबिशन मध्ये.
<laughs> आणि हा आगरी कोली मसाला.
आगरी कोली मसाला. ताई, आता सरस एक्झिबिशन तुम्ही आलात, हे तर दहा दिवस आहे, त्याच्यानंतर काय करायचं? कॉन्टॅक्ट नंबर काय आहे तुमचा?
तुम्हाला ऑनलाईन मिळेल. हा बघ, हा कॉन्टॅक्ट नंबर
ऑनलाईन कॉन्टॅक्ट नंबर आहे eight six five two eight three seven zero nine six हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
सिक्स.
ताई ताई तुम्ही घरपोच ऑर्डर देऊ शकता?
हो, देऊ.
घरपोच पण देणार?
हो,
ताई, एकच नंबर तुमचं एवढं सगळं स्टॉल आहे. ताई, प्राइस काय आहे तुमचं हे सगळं स्टार्टिंग पासून?
रिजनेबल प्राईज प्राईज आहे, जास्त पण नाही आम्ही लावलेली.
अच्छा, रिझनेबल आहे.
हां,
बापरे, हे सगळं नॅचरल आहे, शेतामधलं.
आणि हे पोहे आहेत, भाजलेले पोहे.
भा भाजून ठेवलेले पोहे आहेत का ताई?
हो
हा तर चिवडा करायचा पोहा आहे.
हो, तेच ते भाजलेले पोहे.
बापरे ताई, एकच नंबर, खूप छान. कडधान्य ताईंचं बघा तुम्ही, मागे त्यांनी बॅनर लावलाय. ताईंकडे मसाले आहेत, तांदूळ आहेत, सुकी मच्छी, कडधान्य आणि भालचंद्र स्वयंसहायता समूह umed. तर अशा प्रकारे सगळं ताईंचं आहे. इथं पापड ठेवले, एवढं मसाल्याची पॅकिंग जी केली केलेली आहे. ताई खूप छान, एकटं तुम्ही सगळं करताय, खूप छान मॅनेज करताय. ताईंचा नंबर मी कॅप्शनमध्ये दिलेला आहे, ताईंना ऑर्डर करा. दहा दिवस ताई सरसमध्ये आहेत. तर तुम्ही प्रत्येक एक्झिबिशनमध्ये असता?
हो, असतो इथे आपल्या जवळच्या इथं असतो.
जवळच्या इथे असता.
हो, हां, देऊ.
मुंबईमध्ये ऑर्डर देणार ताई तुम्ही? तर एकच नंबर, आपल्या गावची महिला आहे, तर असं व्यवसाय करते. तांदूळ बिंदूळ त्यांनी लावलेले आहेत आणि लाल पोहा पण आहे त्यांच्याकडे. लाल लाल पोहा, लाल पोह्यांचं काय करता ताई तुम्ही नक्की?
कांदा पोहा बनवतो, दुधामध्ये पण खातात, चहामध्ये आम्ही खातो.
दुधामध्ये पण, म्हणजे सफेद पोह्यांपण हे दुकानात भेटत नाही हो पण.
हां, गावालाच मिळते म्हणून त्याची खासियत आहे.
अच्छा, एकच ताईंचा नंबर तुम्ही नक्की सेव्ह करून ठेवा, लाल पोहे भेटतच नाही मार्केटमध्ये.
<chuckles>
ताई खूप छान ताई तुम्ही, thank you ताई, thank you.
Thank you, thank you,
तर चला ताई, शेअर करा, लाईक करा ताईंना. बाय.
bye.